श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी महाराज नक्कीच लवकर पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आपलं devghar जे असतं, देवघराविषयी बऱ्याच लोकांना प्रश्न असतात की devghar हे संगमाचं असावं, संगमरवरी असतं बघा, तसे असावे की लाकडाचे असावे किंवा आपले प्लायचे असतात ते प्लायचे असावे, सागाचे असावे किंवा मग आपण सिसमचे बनवतो. तर बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टींविषयी हे प्रश्न असतात. तर निश्चितच devghar हे कोणत्या वस्तूचं असावं ते तुम्हाला सांगणार आहे. आणि लाकडाचंच का असावं? आपण जे devghar बघतो, बरेच लोक असे बोलतात की लाकडाचंच devghar असावं, तर लाकडाचं devghar का करावं ते आजच्या व्हिडिओमध्ये माहिती होणार आहे. म्हणून माहिती पूर्ण बघा, संपूर्ण व्हिडिओ बघून माहिती जाणून घ्या. आपण devghar जे ठेवत असतो ते आपण ईशान्य कोपऱ्याला ठेवत असतो. देवांची दिशा ही वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपरा जो घराचा असतो तो देवाचं स्थान असतं आणि अशी मान्यता सांगण्यात येते की ईशान्य कोपऱ्याला जडत्व नसावं, म्हणजे जड वस्तू आपण ठेवू नये. तर वास्तुशास्त्रानुसार devghar आपण ईशान्येला ठेवत असतो, त्यामुळे ते devghar मार्बल किंवा त्या प्रकारचे devghar जर असेल दुसऱ्या प्रकारमध्ये तर तसे नसावे, कारण त्यामुळे ईशान्य दिशेला जडत्व प्राप्त होतं. म्हणून सांगण्यात येतं की कधीही जे संगमरवरी असतं किंवा मार्बलचे devghar असतात ते नसावं. तसेच दुसरं म्हणजे बरेच devghar हे प्लायवूडपासून बनलेले असतात. तर प्लायवूडचं तुमचं devghar असेल तर चालेल, काही हरकत नाही. मात्र देव जे आपण स्थापना करत असतो किंवा देव आपण देवघरात ठेवत असतो, ज्या पायऱ्या आपण बनवतो, कारण केंद्रानुसार आपण ब जर बघितलं तर devghar हे पायऱ्या असावं देवघरामध्ये, त्यानुसार आपण मांडणी करायची असते देवांची. तर त्या पायऱ्या ज्या बनवल्या जातात त्या मात्र शिसमच्या किंवा सागाच्याच असाव्या, कारण साग आणि शिसम यामध्ये देवत्वाला जास्त प्रकारात ऊर्जा मिळत असते आणि देवत्व हे प्रसन्न राहत असतं, एक ऊर्जा आपल्या घरात दरवळत असते. म्हणून तुमचं devghar हे प्लायचं जरी असेल तरी मात्र तुम्हाला सांगेल, ज्या पायऱ्या आपण बनवलेल्या असतात त्या सागाच्या किंवा सिसमच्या लाकडाच्या बनवलेल्या असाव्यात. आता तिसरं तिसरं म्हणजेच काय, तर devghar हे लाकडाचंच असावं. पूर्ण लाकूड वापरलेलं जे असतं, सागाचं किंवा शिसमचं जे असतं ते असावं. आता ते का असावं, तर जेव्हा आपण आपल्या देवघरासमोर बसून सेवा करत असतो तेव्हा एक प्रकारात आपल्याला स्तोत्र मंत्र म्हणत असताना एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. आणि जे लाकूड असतं, साग असो किंवा मग आपलं सिसमचं असो, तर लाकडाचा हा गुणधर्म असतो की त्याला करंट लाग म्हणजे करंट बाहेर जाऊ देत नाही, बरोबर. तर आपण जेव्हा देवघरासमोर बसत असतो तर तेव्हा आपण मंत्रस्तोत्र म्हणतो, ते आपल्यापर्यंत एनर्जी पोचवायचं काम ते करत असतं. आणि ही एनर्जी किंवा ही ऊर्जा जी असते आपल्या देवांच्या मूर्तीत असते, आपल्याला ती दिसते, देव प्रसन्न दिसतात. बघा, आपण बराच वेळ बघत असतो, महाराजांची मूर्ती आपल्याला कधी कधी हसणारी दिसते, माता लक्ष्मीची मूर्ती कधीतरी आपण बघा एक वेळा अशी प्रसन्न वाटत असते. तर ही जे गुणधर्म असतात हे लाकडामध्ये असतात. ती एनर्जी तिथेच म्हणजे देवघरातच राहू देण्याचे काम जे असतं ते लाकूड करत असतं. म्हणून devghar हे नेहमी लाकडाचेच असावे. ती जी देवघराची ऊर्जा दी जी असते ती बाहेर जात नाही. म्हणून आपलं devghar जे असतं पूर्णपणे लाकडाचं असलेलं अतिउत्तम. नंतर जर तुमचं devghar हे प्लायवूड्सपासून बनलेलं असेल तर निदान ज्या पायऱ्या आपण देवाची मांडणी करायला ठेवत असतो त्या तरी आपल्या सागाच्या किंवा सिसमच्या लाकडाच्या असाव्या. आणि तुम्हाला जसं मगाशी मी सांगितलं, संगमरवरी किंवा मार्बलचं devghar जर असेल तुमच्या घरात तर त्याचं वजन हे जड असतं आणि आपल्या देवांच्या दिशेला जडत्व प्राप्त होतं. आपल्याला सांगण्यात येतं वास्तुशास्त्रानुसार की जड वस्तू ह्या कधीही ईशान्य कोपऱ्याला ठेवू नये. तर शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटलं ते तुम्ही करू शकतात. माझं एक सांगायचं काम होतं, जी केंद्राकडून माहिती आपल्याला सांगतात तीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न मी इथे केला आहे. या प्रकारे आपलं devghar कसं ठेवावं, काय ठेवावं हे तुमच्यावर अवलंबून आहे. फक्त तुम्हाला एक सजेस्ट करेल, devghar ठेवताना कधीही जमिनीवर ठेवू नका किंवा devghar कधीही भिंतीला टांगू नका. जर जमिनीवर तुम्ही खाली devghar ठेवणार असणार, बसून पूजा आपल्याला करायची असेल तर ते devghar निदान चौरंगावर किंवा पाटावर तरी ठेवावं. डायरेक्ट जमिनीवर devghar कधीही ठेवू नका. किंवा devghar भिंतीला का टांगू नयेत की देवांची अवस्था ही टांगल्यासारखी होती, तर देव आपल्याला टांगतात किंवा आपल्या पाठीशी कधीच राहणार नाहीत. आपण पण आपलं आयुष्य असंच राहील, ना तळ्यात ना मळ्यात, या प्रकारे टांगलेलेच राहू आपण. त्यामुळे कधीही devghar हे खाली ठेवा. खाली ठेवताना जमिनीवर न ठेवता चौरंग किंवा पाट अशा अवस्थेत आपण ते ठेवायचं आहे आणि जमिनीवर डायरेक्ट ठेवू नये, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. तर या पद्धतीने तुम्हाला devghar हे बनवायचं आहे. लाकडाचं बनवा, अतिउत्तम ठरत असतं. सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.